नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. AACCC अर्थातच all India quota BAMS, BHMS, BUMSचं schedule आलेलं आहे 2025साठीचं. या शेड्यूलद्वारे किंवा या प्रोसेसद्वारे कोणकोणत्या सीट भरल्या जातात, त्याचबरोबर त्या सीटचे मागच्या वर्षीचे कट ऑफ काय होते, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स मोबाईलवर मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. मुख्य विषयाला आपण सुरुवात करूयात. AACCC counselling म्हणजेच ऑल इंडिया कोट्याची BAMS, BHMS, BUMSची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे, त्याचं शेड्यूल जे आहे ते वेगवेगळ्या वेब पोर्टलवर किंवा वेगवेगळ्या व्हॉट्सअप चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचलेलंच आहे. तर AACCC आपण आधी समजून घेऊयात की BAMSच्या किंवा आयुष काउन्सिलिंग कोर्सेसच्या आहेत प्रक्रिया नेमक्या किती प्रकारच्या असतात. तर प्रक्रिया तसं बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी तीन प्रकारच्या प्रक्रिया आहेत. पहिला आहे ऑल इंडिया कोटा, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. यालाच आपण AACCC असं म्हणतो. ही जी वेबसाईट आहे AACCC, या वेबसाईटवरून सेंट्रल गव्हर्नमेंटची आयुष काउन्सिलिंग प्रक्रिया त्या ठिकाणी होत असते. दुसरा आहे स्टेट कोटा, म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठीची डोमासाईल काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती स्टेट कोट्याअंतर्गत येते. स्टेट कोट्याअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 85% सीट स्टेट कोटा अंतर्गत भरल्या जातात. आणि तिसरा आहे अदर स्टेट किंवा बाहेरील राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत बाहेरच्या राज्यातील, त्याच्यामध्ये कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे इत्यादी प्रोसेस, त्याला आपण अदर स्टेट म्हणतो. स्टेट कोट्याचं महाराष्ट्र राज्याचं शेड्यूल आलेलं नाही, परंतु ऑल इंडिया कोटा आयुष काउन्सिलिंगचं शेड्यूल आलेलं आहे AACCCचं. याद्वारे नेमक्या कोणकोणत्या सीट भरल्या जातात ते सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण पाहून घेऊयात की शेड्यूल कशा प्रकारे आहे. तर रजिस्ट्रेशन आणि पेमेंट जे आहे, विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेळ कशा प्रकारे दिलेला आहे. 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. चॉईस फिलिंग जे आहेत, म्हणजेच कॉलेज भरण्याच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या सुरू होत आहेत 26 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरच्या दरम्यान. आणि seat allotment, processing of seat allotment जे आहे 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबरला होणार आहे आणि फायनल रिझल्ट जो आहे तो 4 सप्टेंबर रोजी डिक्लेअर होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे कॉलेज इन्स्टिट्यूटवर जाऊन, त्यासाठी 5 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर असा वेळ देण्यात आलेला आहे. बाकी मग हे AACCCचं सीटचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी 2 दिवस राखून ठेवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं हे कंप्लीट शेड्यूल आहे AACCCचं. आता AACCCमध्ये कोणत्या सीट नेमक्या भरल्या जातात, कोणकोणते कॉलेजेस याच्यामध्ये समाविष्ट आहेत, किती टक्के सीट त्या कॉलेजेसच्या भरल्या जातात. तर पहिला आहे 15% ऑल इंडिया कोटा UG, म्हणजेच संपूर्ण देशभरातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत किंवा गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहेत, जे गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येतात असे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आहेत, BAMS, त्याचबरोबर BHMS, त्याचबरोबर BUMS, BSMS, हे जेवढे काही गव्हर्नमेंट आयुष कोर्सेसचे कॉलेजेस आहेत याच्या 15% सीट, रिमेनिंग 85% सीट या स्टेट कोट्यासाठी स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून भरल्या जातात, परंतु 15% सीट ज्या आहेत त्या AACCC मार्फत भरल्या जातात. 100% BHU Varanasi उत्तर प्रदेशच्या सीट, म्हणजेच BHU जे रेप्युटेड कॉलेज आहे आयुर्वेदासाठी, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, याच्यात 100% सीट AACCC मार्फत भरल्या जातात. 100% BMS seat ITRA Jamnagar Gujarat याच्यासुद्धा 100% seat ज्या आहेत त्या AACCC मार्फत भरल्या जातात. NIAच्या जेवढ्या 100% सीट आहेत, मग त्याच्यामध्ये NIA Jaipur आहे, NIA Panchkula आहे, त्याचबरोबर या ठिकाणी NIA Goa आहे, तर याच्या संपूर्ण सीट ज्या आहेत त्या AACCC मार्फत त्या ठिकाणी भरल्या जातात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे डीम युनिव्हर्सिटी जेवढ्या आहेत, संपूर्ण देशभरामधल्या जेवढ्या BAMS BHMSच्या डीम युनिव्हर्सिटी आहेत त्याच्या ज्या सीट आहेत 100% त्या AACCC मार्फत भरल्या जातात. हे चार्ट जे आहे हा संपूर्ण चार्ट इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट, त्याचबरोबर डीम, बरेचसे विद्यार्थी डीम BAMS मध्ये जाण्यासाठी इच्छुक असतात, डीमच्या 100% सीट, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत केंद्र सरकारच्या अंडर जे कॉलेजेस येतात, मग बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असू द्यात किंवा मग NIA National Institute of Ayurveda असू द्यात, तर याच्या 100% सीट ज्या आहेत त्या AACCC मार्फत भरल्या जातात. AACCC मध्ये कुठल्याही स्टेटचं प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा समावेश याच्यामध्ये केला जात नाही. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट ज्या आहेत ते त्या त्या स्टेटच्या वेबसाईटवरून स्टेट कोटा अंतर्गत त्या ठिकाणी भरल्या जातात, परंतु AACCC मध्ये गव्हर्नमेंट, डीम आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे आहे आणि रजिस्ट्रेशन फीस कशा प्रकारे द्यायची आहे. समजा एखादा विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा आहे, EWSचा आहे आणि OBCचा आहे, तर अशा विद्यार्थ्याला फॉर्मची फीस 1000 आहे आणि जर आपण डिपॉझिट बघितलं तर त्याला फक्त गव्हर्नमेंट कोट्यातले कॉलेज पाहिजे असतील तर 20,000 रुपये डिपॉझिट आहे.
दुसरा आहे SC, ST, PWD विद्यार्थी, यांना फॉर्मची फीस 500 रुपये आहे आणि फक्त गव्हर्नमेंट कोट्यातले कॉलेज पाहिजे असतील, डीम पाहिजे नसेल तर 20,000 रुपये डिपॉझिट आहे. त्याच्यातलं डिपॉझिट जे आहे ते रिफंडेबल आहे. फॉर्मची फीस जी आहे ती नॉन रिफंडेबल आहे. फॉर्मची fees non refundable, deposit refundable आहे. म्हणजेच एखादा ओपन कॅटेगरी, EWS category किंवा OBC कॅटेगरीतला विद्यार्थी असेल, त्याला फक्त गव्हर्नमेंट आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज, कमी फीसचे जे कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कोट्यातूनच ॲडमिशन पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्याला फॉर्म भरत असताना 21,000 रुपये एवढे भरावे लागणार आहेत. जर विद्यार्थी SC, ST आणि PWD असेल तर अशा विद्यार्थ्यांना 20,500 रुपये एवढी फीस त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. याच्यातले 20,000 जे आहेत हे सेक्युरिटी डिपॉझिट आहेत, ते रिफंडेबल आहेत. त्याच्या टर्म्स अँड कंडिशन, पहिल्या राऊंडचे रूल जे आहेत ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. परंतु एखादा विद्यार्थी असा असेल ज्याला डीम युनिव्हर्सिटीसाठी AACCCची काउन्सिलिंग प्रक्रिया करायची आहे, अशा विद्यार्थ्यांना मात्र 50,000 रुपये सेक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी भरावं लागणार आहे. त्याचबरोबर 5,000 फॉर्मची फीस. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला सगळ्याच प्रोसेस करायच्या आहेत, गव्हर्नमेंट पण करायचं आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटी पण करायचं आहे आणि डीम युनिव्हर्सिटी सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर टोटल त्या विद्यार्थ्याला 55,000 रुपये त्या ठिकाणी भरावे लागणार आहेत. 55,000मधले 5,000 जे आहेत ते नॉन रिफंडेबल आहेत आणि 50,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट रूल्सचं जर पालन विद्यार्थ्यांनी केलं तर हे रिफंडेबल आहेत. रूल्स जे आहेत रिफंडेबलचे ते थोडक्यात सांगतो की सेकंड राऊंड नंतर विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग केली नाही किंवा जॉईनिंग केली नाही तर सेक्युरिटी डिपॉझिट कुठलंही असो, 20,000 असो नाही तर हे 50,000 असो, विद्यार्थ्याचं जप्त केलं जातं. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, परंतु सेकंड राऊंड नंतर मिळालेल्या कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करणं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बंधनकारक आहे. जर विद्यार्थी सेकंड राऊंड नंतर रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करत नसेल तर त्याचं जे काही सेक्युरिटी डिपॉझिट आहे ते शासनामार्फत जप्त करण्यात येतं. आता डीम युनिव्हर्सिटी जे आहेत, बरेचसे विद्यार्थी डीमसाठी AACCC त्या ठिकाणी भरत असतात. BAMS BHMS deemed university मागच्या वर्षीचा जो काही कट ऑफ आहे, महत्त्वाचे कोणकोणते कॉलेज आहेत BAMS deemed युनिव्हर्सिटीसाठी? DY Patil College of Ayurveda and Research Institute, Mumbai. साधारणतः मागच्या वर्षी 8 लाख पर एवढी फीस होती. यावर्षी या फीसमध्ये थोडीशी वाढ होऊ शकते आणि पहिल्या राऊंडचा कट ऑफ आहे 255, 251 दुसऱ्या राऊंडचा, तिसऱ्या राऊंडचा 250. दुसरं महत्त्वाचं डीम BAMS college आहे DY Patil College of Ayurveda and Research Centre, Pune.
6 लाख पर इयर फीस मागच्या वर्षी होती. यावर्षी थोडेफार चेंजेस होऊ शकतात, अजूनही फीस स्ट्रक्चर अपडेट झाले नाहीत. तर राऊंड वनचा 361, राऊंड टूचा 332, राऊंड थ्रीचा 359 एवढा कट ऑफ राहिलेला. पुढं आहे भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ आयुर्वेदा पुणे, त्याचबरोबर महात्मा गांधी आयुर्वेदिक कॉलेज अँड रिसर्च सेंटर वर्धा, प्रवरा रुरल आयुर्वेदिक कॉलेज लोणी, त्याच्यानंतर KLE जे आहे बेळगावचं, याचासुद्धा डीम BMSमध्ये समावेश होतो. सुमनदीप आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज वडोदरा हे जैन मायनॉरिटी कॉलेज आहे. येनेपोया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मँगलुरू मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे, परंतु काही सीट बाकी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रिझर्व्ह असतात. अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा कोलाम आणि श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेदिक कॉलेज चेन्नई. बाकी इकडे जर बघितलं, कोलाम चेन्नईचे जे डीम युनिव्हर्सिटी आहेत BMSसाठीचे, त्याचे मेरिट अगदी कमी, अगदी मागच्या वर्षी 227, 264ला सुद्धा कॉलेजेस मिळालेले होते. कट ऑफचा चार्ट तुम्हाला आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे डीम युनिव्हर्सिटीचा, किंवा त्याच्यामध्ये फ्री बुकलेट अशा प्रकारचं एक फोल्डर बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा डीम BMSचे कट ऑफ तुम्हाला एकत्रित त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. पुढे जाऊयात, गव्हर्नमेंटचा मागच्या वर्षी कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे BAMSसाठीचा, की महाराष्ट्र राज्यातील जे कॉलेज आहे KVT Randhir आयुर्वेदिक कॉलेज धुळे, हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे, याचं मेरिट सगळ्यात कमी असतं, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सगळ्यात लोअर कट ऑफचं हे कॉलेज आहे. मागच्या वर्षी एखाद्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातून गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि महाराष्ट्र राज्यातीलच घ्यायचं असेल तर एक आपण कॉलेज उदाहरणादाखल घेतलेला आहे, KVT Randhir आयुर्वेदिक कॉलेज धुळे. 2024ला कोणत्या रँकला विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळालेलं आहे ते आपण दिलेलं आहे. SC कॅटेगरीचा जर विचार केला तर 2,56,526 रँकला SC कॅटेगरीला हे कॉलेज मागच्या वर्षी गव्हर्नमेंट कोट्यातून त्या ठिकाणी ऑल इंडिया कोट्यातून मिळालेलं होतं. दुसरं आहे ST 2,99,033, OBC 1,03,185, EWS 1,06,694 आणि जनरल 98,028 रँकला मागच्या वर्षी गव्हर्नमेंट कॉलेज ऑल इंडिया कोट्यातून महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यातीलच कॉलेज टाकल्यानंतर हे त्या ठिकाणी मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर 2025ला या रँकला किती मार्क्स आहेत विद्यार्थ्याला किंवा या रँकच्या जवळपास रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला यावर्षी किती मार्क्स आहेत ते सुद्धा थोडक्यात पाहूयात. उत्तर प्रदेशची जी काही मेरिट लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये आपण हे रँक सर्च करून, जवळपासचा रँक सर्च करून त्या विद्यार्थ्याचे मार्क्स या ठिकाणी काढलेले आहेत. तर SC कॅटेगरीला ज्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी या रँकला KVT Randhir आयुर्वेदिक कॉलेज धुळे हे गव्हर्नमेंट कॉलेज ऑल इंडिया कोट्यातून मिळालेलं होतं, तर त्या रँकच्या जवळपास यावर्षी 377 मार्क्स आहेत. STचा विचार केला तर 398 आहेत, OBC 462 आहेत, EWS 460 आहेत, जनरल 465 आहेत. आता याच्यामध्ये आपण MBBSचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला आहे, तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ST कॅटेगरीला मागच्या वर्षी AACCC मधून जे गव्हर्नमेंट BMS college मिळालेलं होतं 15%तून, त्या मार्क्सला ते यावर्षी जवळपास MBBSचं ॲडमिशनसुद्धा होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. म्हणजे MBBSचा कट ऑफसुद्धा यावर्षी STचा जे आहे 329 राहिलेला आहे आणि 358ला मागच्या वर्षी BMS मिळालेलं होतं. म्हणजे कंडिशन अशी आहे की मागच्या वर्षी ऑल इंडिया कोट्यातून ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या रँकला BMS college मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्याला यावर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट MBBS college मिळण्याच्या शक्यता निर्माण झालेल्या आहे. त्यामुळे BMSचा जो कट ऑफ आहे तो मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूप डिक्रीज होण्याचे सुद्धा या ठिकाणी चान्सेस आहेत. आता हे जे काही संपूर्ण रँक वाईज कट ऑफ जे आहेत BMSचे मागच्या वर्षीचे, ते AACCCने आपल्या वेबसाईटवरच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की final list of UG BMS admitted candidate academic year 2024, BMSचं पण दिलं आहे, BUMS पण दिलं आहे, BHMS पण दिलं आहे. त्याच्यामध्ये कॉलेज वाईज तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार रँक सर्च करून मागच्या वर्षी कोणत्या रँकला विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यातून नेमकं कोणतं कॉलेज मिळालेलं होतं त्या ठिकाणी पाहू शकता. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, टॉपचे BMS college आहेत त्याच्याविषयी डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर पहिल्या राऊंडचे नियम AACCCचे कशा प्रकारे असणार आहेत त्याच्याविषयी सुद्धा डिटेल डिस्कशन उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवू शकता. कट ऑफचे बुकलेट अगदी फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर पेड काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आमच्या ॲपमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.